मराठा साम्राज्य पेशव्यांच्या हाती कसं गेलं? सांगोला कराराचं गूढ. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं होतं स्वराज्य, पण त्या स्वराज्याचं पुढे काय झालं? छत्रपती अस्तित्वात असतानाही सत्ता हळूहळू पेशव्यांच्या हाती गेली आणि त्या सत्तांतराचा सर्वात निर्णायक टप्पा ठरला सांगोला करार. आज आपण उलगडणार आहोत एका विस्मरणात गेलेला इतिहास. मराठा साम्राज्य पेशव्यांकडे कसे गेले आणि सांगोला कराराचं खरं गूढ काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी 1674 मध्ये स्वराज्य स्थापन केलं. त्यांच्यानंतर संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराबाई यांचा काळ आला. मग आला शाहू महाराजांचा काळ. शाहू महाराज हे औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आले आणि त्यांनी गादी सांभाळली. पण त्यामुळे समोर आला एक नवीन राजकीय चेहरा, बालाजी विश्वनाथ पेशवा. आणि तिथूनच एक नवा प्रवास सुरू झाला. छत्रपती राजे गादीवर होते, पण सत्ता हळूहळू पेशव्यांच्या हातात. बालाजी विश्वनाथ पासून नानासाहेब, मग राघोबा दादा, माधवराव पेशव्यांनी आपल्या मुत्सद्देगिरीने संपूर्ण मराठा साम्राज्य पसरवलं. छत्रपती हे फक्त सांस्कृतिक आणि धार्मिक केंद्र बनत गेले. वास्तविक सत्ता, सैन्य आणि निर्णय क्षमता पुण्याच्या शनिवार वाड्यात केंद्रित झाली. हे सगळं जरी छत्रपतींच्या नावाने होत होतं, तरी निर्णय कोण घेत होता? पेशवे. आणि मग 1750 ते 60 च्या दरम्यान जेव्हा शहाजी उर्फ प्रतापसिंह भोसले यांना गादीवर बसवण्यात आले, तेव्हा राजकीय संघर्ष चिघळू लागला. सांगोला हे आजचं एक छोटं गाव, पण 1787 साली ते एक मोठं राजकीय रंगमंच ठरलं. ChatrapatiShahu द्वितीय आणि NanaPhadanvis यांच्यात तणाव वाढत होता. छत्रपतींना वाटायचं राजा असून सत्ताच नाही. पण NanaPhadanvis म्हणायचे, छत्रपती हे प्रतीक आहे, शासन आम्ही पाहतो. शेवटी एक बैठक बोलावली गेली सांगोला येथे. इथे झालं मराठा इतिहासातील सर्वात महत्त्वाचं आणि विवादास्पद सत्ता हस्तांतरण.
सांगोलाकरार म्हणजे एक असा दस्तावेज होता, ज्यामध्ये छत्रपती शाहू द्वितीय यांनी कार्यकारी सत्तेपासून स्वतःला बाजूला घेतलं. सर्व प्रशासन, सैन्य, महसूल, परराष्ट्र संबंध हे नाना फडणवीसांच्या मंडळाकडे दिले गेले. छत्रपती फक्त एक राजशाही प्रतीक म्हणून राहिले. आणि म्हणूनच म्हटलं जातं, सांगोला कराराने छत्रपतींनी सत्ता गमावली आणि पेशव्यांनी ती पूर्णपणे हस्तगत केली. सांगोला करारानंतर पेशव्यांचे अधिकार अधिक मजबूत झाले. त्यांनी सैन्याच्या नेमणुका, कर संकलन, परराष्ट्र धोरण, व्यापार सगळ्यांवर नियंत्रण मिळवलं. पण याच काळात आले इंग्रज आणि मराठा साम्राज्य अंतर्गत फाटाफुटीनं कमकुवत होऊ लागलं. ही सत्ता जरी पेशव्यांकडे गेली तरी ती टिकवणं कठीण झालं. इतिहासकार आजही यात मतभेद दर्शवतात. काही म्हणतात सांगोलाकरार ही राजकारणाची गरज होती. काही म्हणतात तो एक छत्रपती संस्थेचा अपमान होता. पण स्पष्ट होतं, या करारामुळे छत्रपतींचं अस्तित्व प्रतिकात्मक राहिलं आणि प्रत्यक्ष सत्ता पुण्याला गेली. स्वराज्याचं मूळ स्वरूप, राजा जनतेचा, ते हळूहळू दरबारी राजकारणात हरवलं. सांगोला कराराने मराठा साम्राज्याचा एक नवा अध्याय सुरू झाला. पण त्याचं उत्तरार्ध म्हणजे इंग्रजांचे वाढतं सामर्थ्य आणि आपलं एकमेकांमधलं फाटलेपण. ही कथा शिकवते की सत्ता म्हणजे केवळ अधिकार नव्हे, ही जबाबदारी आहे. आणि जर एकत्र राहण्याची ताकद हरवली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं स्वराज्य देखील परकीयांच्या तावडीत जाऊ शकतं. आज सांगोला केवळ एक गाव आहे, पण इतिहासात त्याचे नाव कायमचं कोरलं गेलंय. तुमचं मत काय? सांगोलाकरार योग्य होता की स्वराज्याच्या आत्म्याशी गद्दारी? कमेंटमध्ये तुमचं मत लिहा आणि अशाच इतिहासात हरवलेल्या पण निर्णायक वळणांवर आधारित कथा पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन इतिहास कथेच्या प्रवासात.